अरे सोन्या, एवढा उशीर झाला यायला?
अगं तायडे, दाजी सायकल येऊन पडले आले, त्यामुळे उशीर झाला.
अरे वाकडा, तुला घाटला मी डबऱ्यात नेऊन शिना. कितीदा सांगितलं ह्याला दारू पिऊ नको म्हणून. थांब, माझ्या बापालाच नाव सांगते, बरोबर चांबडं काढतोय ते तुझं.
ए, अजिबात नको. आजपासून दारूला हात लावत नाही मी.
खरं नाव का?
होय, दारूकडे बघत पण नाही मी आणि हात लावत नाही, तुझी शपथ.
बर बर, चला चला, घरात चला.
चला चला. भावा, काय म्हणलेलं मी, बायकोची शपथ अजिबात मोडणार नाही. मी ना दारूला हात लावला ना दारूकडे बघितलं. पण लवकर दारू टेक्नॉलॉजी. बाबा, पाच लवकर.
हा हा
अरे पाच घे लवकर बाबा.
हा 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 हा.
अरे पाच. आईच्या गावात.